मित्रांनो, DJ critics यांनी प्रत्येक सदस्यासाठी गाणं वाजवलेलं आहे हाऊस पार्टीमध्ये आणि या हाऊस पार्टीमध्ये प्रत्येक सदस्याला त्या गाण्यावर डान्स करायचा आहे. जोड्या जोड्यांमध्ये जे आहे सेफ केलेलं आहे, त्यात पहिली जोडी आहे फायनलिस्ट होण्यासाठी, ती आहे सूरज आणि अभिजित सावंत. तर मित्रांनो, या दोघांमध्ये अभिजित सावंत सेफ झालेले आहेत आणि सूरज डेंजर झोनमध्ये गेला आहे. तर दुसरी जोडी आहे अंकिता आणि DP दादा. ह्यामध्ये DP दादा सेफ झालेले आहेत आणि ते फायनलिस्ट झालेले आहेत. तर निकीसोबत अभिजित आणि DP दादा यांनी जॉईन केलेलं आहे फिनालेमध्ये, ग्रँड फिनालेमध्ये. आणि तिसरी जी जोडी आहे ती आहे वर्षाताई आणि जान्हवी. तर याच जोडीमध्ये जान्हवी सेफ झालेली आहे आणि जान्हवी बनली आहे फायनलिस्ट आणि वर्षाताई डेंजर झोनमध्ये गेलेले आहेत. तर तिघं जे आहेत बॉटममध्ये आहेत, वर्षाताई, सूरज आणि अंकिता. ह्यामध्ये सूरजला मुद्दामून बॉटममध्ये ठेवलेलं आहे. ॲक्च्युली सूरजला खूप जास्त वोट्स आहेत, नंबर 1वर आहे सूरज वोटिंगमध्ये, अफलातून वोटिंग होते सूरजला. तर मित्रांनो, ह्या तिघांसाठी एक गाणं वाजवण्यात आलं आणि डिरेक्टली सूरजला पाचवा फायनलिस्ट बनवलेला आहे बिग बॉसने. सूरज असं म्हणाला की आता फायनलिस्ट झालो, आता ट्रॉफी माझीच आहे आणि मीच घेऊन जाणार झापूक झुपूक करत. तर मित्रांनो, आता डेंजर झोनमध्ये दोन व्यक्ती आहेत, दोन सदस्य आहेत, ते म्हणजे वर्षाताई आणि अंकिता. आणि अंकिताला खूप जास्त टेन्शन आलं आहे. तर मित्रांनो, अंकिता आणि वर्षाताई यांच्यामध्ये कोण फायनलिस्ट होणार आणि कोण घराबाहेर जाणार, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा. बिग बॉसच्या प्रत्येक अपडेटसाठी प्लीज सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.